नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा पटकन असं काहीतरी नाश्त्याला बनवायचं असतं किंवा मुलांच्या डब्यासाठी काहीतरी झटपट द्यायचं असतं, तर अशा वेळेला रव्याचे कुरकुरीत डोसे नक्की करून बघा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि अगदी घरातल्या साहित्यापासून बनवायचे. तर मी इथं ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भरून रवा घेतला आहे. जाड किंवा बारीक कोणताही असेल तो आपल्या घरात नेहमी वापरतो तो रवा घेतला आहे मी, एक वाटी भरून घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा भरून गव्हाचं पीठ टाकलं आहे, त्याचसोबत अर्धी वाटी दही घातलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता शक्य होईल तितका हा रवा आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे मिक्सरला, म्हणजे याच्यामध्ये रवा असा कुठं दिसला नाही पाहिजे, असा इतका बारीक आपण वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. तर इथं बघा रवा छान असा वाटला गेला आहे आणि बघू शकता इथं रवा पण फुलून पण आला आहे अगदी मस्त असा. तर इथं डोशाचं जसं आपण पीठ तयार करतो ना त्याच पद्धतीने हे पीठ तयार करायचं आहे. आता इथं मी एका पातेल्यामध्ये हे सगळं रव्याचं जे मिश्रण आहे ना ते काढून घेते. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्याला जे रवा मी वाटला होता त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालते अर्धी वाटी, आणि ती पाणी ह्याच्यामध्ये घालून घेते. खूप जास्त पातळ करायचं नाही. आता इथं बघा पाव चमचा मी इथं खाण्याचा सोडा घातला आहे, तर ह्याच्याऐवजी इनो तुम्ही वापरला तरी पण चालेल. तर आता इथं खाण्याचा सोडा घातल्यानंतर मी परत एका पळीने चांगलं एकजीव असं मिक्स करून घेते. तर एकाच साईडनं मिक्स करून घ्यायचे हे. तर इथं बघू शकता मिक्स जसं जसं करायला लागेल तसं तसं हे पीठ असं फुलायला लागलं आहे. तर मस्त असं पीठ फुललं आहे. तर बघू शकता अगदी किती पीठ होतं आणि किती झालं. तर आता इथं मी चपाती करायचाच तवा घेतला आहे, ज्याच्यात मी नेहमी रोज चपाती भाकरी करते तोच तवा घेतला आहे. तुमच्याकडे डोशाचा असेल तर तो तवा घेतला तरी चालेल. तर या तव्याला आता मी गरम करून गॅस बारीक केला आहे आणि थोडंसं पाणी टाकून कपड्याने असं पुसून घेतलं आहे. आता याच्यावरती मी हे पळी भरून मिश्रण घालून याचे डोसे तयार करून घेते. आता इथे डोसे करताना छान मऊसुद्धा करू शकतो आणि कुरकुरीत पण करू शकतो. तर छान कुरकुरीत असा डोसा करायचा असेल ना तर बराच वेळ असं एक 4 ते 5 मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती हा डोसा तव्यावरती ठेवून द्यायचा, म्हणजे खूप छान असा कुरकुरीत डोसा तयार होतो. आणि मऊसूद असे करायचे असतील तर लगेच अगदी एका मिनटामध्ये आपण हे डोसे दोन्ही साईडून भाजले तर खूप छान असे मऊसूद पण तयार होतात. तर आपण दोन्ही पण पद्धतीने डोसे करू शकतो. तर इथे बघा डोसा अगदी तव्याला आपल्या मनाने सुटला आहे, अगदी अजिबात हे याला हलवायला लागलं नाही आणि बघा मस्त असं रंग आला आहे, किती छान दिसतोय ना. तर असे कुरकुरीत डोसे करण्यासाठी तुम्ही बराच वेळ तव्यावरती बारीक गॅसवरती डोसा ठेवा. तर इथे बघा मस्त असा डोसा तयार झाला आहे आणि अजिबात कुठे तुटला नाही, फुटला नाही आणि मस्त जाळीदार असा डोसा तयार झाला आहे. याच पद्धतीने मी दुसरासुद्धा करून घेते. तर अगदी झटपट मुलांच्या डब्यासाठी अगदी 10 मिनिटांमध्ये आपण हे करू शकतो. अजिबात हे आपल्याला रवा भिजत घालायचा नाही किंवा बाहेरून कुठनं काही साहित्य आणायचं नाही, सगळं साहित्य तर आपल्या घरात असतं, त्याच्यापासूनच अगदी झटपट हे रव्याचे डोसे तयार होतात. तर याच पद्धतीने मी दुसरासुद्धा डोसा करून घेते.
मस्त असा कुरकुरीत डोसा भाजून घ्यायचा. तर बघा इथे छान डोसे तयार झालेत. आपण इथे दोन्ही पद्धतीने डोसे तयार करू शकतो, छान मौसूदसुद्धा आणि कुरकुरीतसुद्धा. तर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवले, खूप मस्त आणि भारी लागते. नारळाच्या चटणीपेक्षा सुद्धा खूप छान लागते ही चटणी, एकदा नक्की करून बघा. तर आता इथे बघा मी डोसे तयार करून घेतलेत आणि छान शेंगदाण्याची चटणी करून घेतली. आणि इथे डोसे बघू शकता, खूप मस्त अशी या डोश्यांना जाळी सुटले, छान असे डोसे तयार झालेत. नेहमी नेहमी रवा किंवा पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी झटपटी डोसे तयार करायला खूप सोपे आहेत आणि करायला पण अगदी सोपे आहेत, अजिबातही अवघड नाही किंवा बिघडणारीसुद्धा रेसिपी नाही. तर एकदा रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तरी प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.